आज आपण पुढील नवीन शैक्षणिक वर्षापासून वेळापत्रक आणि सुट्ट्यामध्ये बदल झालेला आहे. राज्यामधील शाळामध्ये हा बदल झालेला आहे, ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आता शाळा सकाळी 9 ते दुपारी 4 वाजेपर्यंत भरणार आहेत, म्हणजे शाळेच्या वेळापत्रकात बदल झालेला आहे. या ठिकाणी आपण पाहूया. राज्यातील शाळांच्या वेळापत्रकात मोठा बदल करण्यात आला. येणाऱ्या शैक्षणिक वर्षात म्हणजे 2025-26 पासून सर्व शाळा सकाळी 9 वाजता सुरू होऊन दुपारी 3 वाजून 55 मिनिटांनी म्हणजे जवळजवळ 4 वाजता सुटणार आहेत. नव्या वेळापत्रकानुसार तासिकांचे आणि सुट्ट्यांचे देखील नियोजन बदलण्यात आले आहे. ते कोणते या ठिकाणी आपण पाहूया. शाळा सकाळी 9 वाजता सुरू झाल्यानंतर 9 ते 9 वाजून 25 मिनिटं या वेळेत परिपाठ होणार आहेत. त्यानंतर पहिल्या 3 तासिका 11 वाजून 25 मिनिटापर्यंत चालतील. विद्यार्थ्यांना त्यानंतर 10 मिनिटाची छोटी सुटी म्हणजे 11 वाजून 25 मिनिटं ते 11 वाजून 35 मिनिटं मिळणार आहेत. त्यानंतर 11 वाजून 35 मिनिटे ते 12 वाजून 50 या कालावधीत 2 तासिका घेतल्या जातील. यानंतर विद्यार्थ्यांना 40 मिनिटाची मोठी सुटी म्हणजेच 12 वाजून 50 मिनिटाला सुटी होईल, ते 1 वाजून 30 पर्यंत असेल. आणि दुपारी 1 वाजून 30 मिनिटा वाज 1 वाजून 30 मिनिटांनी म्हणजे 1:30 वाजता पुन्हा तासिका सुरू होईल, 3 वाजून 55 मिनिटापर्यंत 3 तासिका घेतल्या जातील. प्रत्येक तासिकेनंतर 5 मिनिटे पुढील विषयाच्या तयारीसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. राज्यातील शालेय कामकाजाचे 234 दिवस निश्चित करण्यात आले. त्यानुसार इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी 1872 तासिका, सहावी ते आठवीसाठी 1872 तासिका, तर नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी 1638 तासिका असतील. प्रत्येक भाषेसाठी 234 तासिका राखीव असतील. गणितासाठी 312 तासिका, विज्ञानासाठी 182 तासिका आणि कला शिक्षण, शारीरिक शिक्षण आणि कार्यशिक्षणासाठी 156 तासिका उपलब्ध असतील. या नव्या वेळापत्रकामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासाचा ताण कमी होणार आहे. नवे वेळापत्रक लवकरच लागू होणार आहेत. तर दिवसभरात 2 सुट्ट्या मिळणार असल्याने विद्यार्थ्यांना थोडी विश्रांती मिळणार आहे. शारीरिक शिक्षण व कला विषयांना अधिक वेळ दिल्याने विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होईल. राज्यातील सर्व शाळांमध्ये हे नवे वेळापत्रक लवकरच लागू होणार असून शिक्षण विभाग त्यासाठी तयारी करत आहे. विद्यार्थ्यांना या बदलाची सवय लावण्यासाठी शाळांना मार्गदर्शक सूचना दिल्या जाणार आहेत. शिक्षण अधिक नियोजनबद्ध आणि उपयुक्त करण्याच्या उद्देशाने करण्यात आलेला हा बदल राज्यभर लागू होणार असल्याने असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. म्हणजे हा जो नवीन बदल होणार आहे पुढच्या वर्षीपासून, 2025-26 पासून, नव्या शैक्षणिक सत्रापासून ती शाळा सकाळी 9 ते दुपारी 4 वाजेपर्यंत भरणार आहेत आणि त्यामध्ये सुट्ट्यामध्ये देखील बदल झालेला आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.